श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आहे आणि या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आज नेमका श्रावणी सोमवार हा पहिलाच दिवस श्रावण महिन्यातला आलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की श्रावण महिन्यातल्या या पवित्र दिवशी माझ्या पाठीमागे ही खूप सारी रांग आपल्याला पाहायला मिळते. आपण आहोत ओतूर येथील कपर्दिकेश्वर मंदिरामध्ये आणि या मंदिराचं दर्शन करण्यासाठी किंवा या कपर्दिकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी लाईन लागलेली आहे. खूप सारे भक्त आज पहिल्याच दिवशी, पहिल्याच सोमवारी या ठिकाणी आपल्या या कपर्दिकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. महाकालेश्वराय महाकालेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
Single line, single line, single line. मागून येते डायरेक्ट पुढं मग. चला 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 चला.
हर हर भोले नमः शिवाय.
संतश्रेष्ठ शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे सद्गुरू सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज उर्फ केशव चैतन्य महाराज यांची ही संजीवन समाधी. आणि महाराष्ट्रामध्ये तीन समाधी आहेत संजीवन समाधी, त्याच्यामधली ही 2 नंबरची समाधी. 1 नंबर ज्ञानेश्वर महाराज, 2 आळंदी, 2 नंबर जगद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज आणि 3 नंबर पुण्याला पिंपरी चिंचवड मोरया गोसावी अशा या तीन समाध्यामधली ही एकमेव आणि इथं मेन मूळ वारकरी संप्रदायाचा उगम म्हणजे जो तुकाराम महाराजांना रामकृष्ण हरिमंत्र दिला तो इथून सुरुवात आहे आणि त्याची परंपरा आजही वारकरी मंडळी आपली जोपासतात आणि इथून काशी, आळंदी, पंढरपूर इथं आपल्या पालख्या प्रस्थान होतात. ह्या संप्रदायावरती यांचा वारसा यांनी आपलं चालवलेला आहे.
कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, ओतूर.